शेंगदाणे पाण्याचा हात लावून भाजल्याने दाणे खमंग भाजले जातात. खीर करण्यासाठी दूध आटवताना त्यात जायफळाचा वापर टाळावा, त्याने दूध फाटण्याची शक्यता असते. डाळी पिवळ्या दिसण्यासाठी हळद हळद एरंडेल तेलात घालून गरम करावी. तेल गार झाल्यानंतर डाळींना चोळा. मिठाच्या बरणीवर टीप कागद ठेवून झाकण घट्ट लावल्यास मिठाला पाणी सुटत नाही. साखरेचा पाक केल्यानंतर पाकात साखरेचे कण परत येऊ नये म्हणून पाकात थोडं लिंबू पिळावं. शिळा ब्रेड उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट तया कटलेट तयार करण्या करताना त्याची चांगली चव येते. फ्रीजमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्याखाली प्लास्टिक पेपर ठेवावा, त्याने ट्रे चटकन निघतो. चहाच्या भांड्याला डाग पडले असतील तर त्या भांड्याला मीठ लावून घासावं, भांडं पांढरं शुभ्र निघतं. पालक शिजवताना तो कच्चा मिक्सरमधून वाटून फोडणीस घातल्याने त्याचा रंग कायम राहतो. हाताला कांद्याचा वास येत असेल तर बेसन पीठ चोळून हात धुवावा.